सातपूर येथील श्रमिक नगर परिसरात बांधकाम व्यावसायिकाच्या पाण्याच्या टाकीत बुडून दोन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बांधकामसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाच्या पाण्याने खड्डा भरल्याने सायंकाळी पाच वाजता एकूण पाच मुलं हे शाळा सुटल्यावर पोहण्यासाठी गेले होते. त्यातील दोन मुलांचा मृत्यू झाला आहे. तात्काळ आजूबाजूच्या नागरिकांनी पाण्याच्या टाकीत उतरून मुलांना वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र या पाण्यामध्ये बुडून दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेल्या मुलांचे वय तेरा ते चौदा असून अंकुश गाडे वय वर्ष पंधरा व प्रणव सोनटक्के वय वर्ष तेरा हे दोन्ही मुलं सातपूर श्रमिक नगर परिसरातील राहणारे आहेत. या घटनेने सातपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
बे- बिल्डरचं काम चालू आहे मुंदडा म्हणून. हे मुलं खेळत खेळताना काय पाण्यामध्ये बुडाले, दोन मुलं गेले. त्यांना आज आम्ही सिव्हिलला दाखल केले, नेले कार्यकर्त्यांनी. आणि खूपच मोठा खड्डा आणि वारंवार त्यांना सांगितलं की ते जेसीबीने तोडा, त्यांच्याकडे सर्व, पण बिल्डरच्या कुठल्याही माणसाने तर काही मदत केलेली नाही. सर्व स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि अग्निशामक दलावाल्यांनी फक्त ते काय टाकायचे ते ते टाकून, पण ते एक आपला माणूस आला कार्यकर्ता, त्यांनीच त्यांना काढलं.
अग्निशामक कर्मचाऱ्यांनी काढले.
नाही, ते काय असं टाकून होतं का, गळ टाकून होतं का? अहो तिथं उतरलं पाहिजे. नाही, आमचं मी सांगितलं तुम्ही उतरा, म्हणजे आमचं उतरायचं काम नाही. असं कुठं असतं का? दोन मुलं गेले ना. जर ते एक तासापासून फक्त गळ टाकत होते, त्याचा उपयोग काय?
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.